वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. त्रैगुण्य विषय वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्व नित्य सत्वस्तो निर्योगक्षेम आत्मवान. श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला अतिशय मोलाचा सल्ला दिला. दुसरा अध्याय शेवटी शेवटी ते म्हणतात, अर्जुना, वेद हे त्रिगुणात्मक आहेत. त्रैगुण्य विषय वेदा निस्त्रय गुणो भवार्जुन, तू तीन गुणाच्या पलीकडे जा, निस्त्रय गुणातीत हो, निर्द्वंद्व हो, नित्य सत्वस्थ हो, निर्योगक्षेम आणि आत्मवान हो, आणि ब्रह्माची प्राप्ती करून घे. ब्रह्म काय आहे हे जाणून घे. कारण यावानर्थ उदपाने सर्वता संप्लुतोदके, यावानर्थ उदपाने सर्वता संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानता. जिकडं तिकडं पाणीच पाणी झालं, झाल्यानंतर जेवढं एका विहिरीचं काम राहतंय तेवढंच ब्रह्मवेत्याला वेदाचं काम राहतंय. वेदाचं काम ज्याला ब्रह्माचं ज्ञान झालं, परमेश्वराचं ज्ञान झालं, त्याला वेदाची काही गरज भासत नाही. आणि वेद हे त्रिगुणात्मक आहेत. त्रिगुणात्मक शक्तीनं परमेश्वर होत नसतो. कारण सत्वत संजय ते ज्ञान, सत्वगुण झाला तर ज्ञान होतंय, आणि रजसो लोभ येवचे, आणि रजोगुण झाला तर लोभ उत्पन्न होतो. सत्वात संजय ते ज्ञान, रजसो लोभ येवचे, प्रमाद मोह तमसो, आणि तम तम गुण उत्पन्न झाला तर प्रमाद मोह तमसो भवतो ज्ञान मेवचे, आणि त्याच्यात अज्ञान निर्माण होते. ऊर्ध्व गच्छन्ति सत्वस्था, आम सत्वस्थ माणूस कुठे जातो? देवता प्राप्तीला. ऊर्ध्व गच्छन्ति सत्वस्थ मध्य तिसरंत राजसा, आणि राजस गुण राजस माणूस कुठे जातो? तो मनुष्य प्राप्तीला येतो. मध्य तिष्ठन्ति जघन्य गुण होतीसता, आणि जो तामस गुण आहे, तामसी माणूस आहे, तो नरकाला जातो. ऊर्ध्व गच्छन्ति सत्वस्था मध्य तिष्ठन्ति राजसा जघन्य अधो गच्छन्ति तामसा, असं या प्रकारे. त्यामुळं सत्वगुण झाला तरी बी परमेश्वराची प्राप्ती नाही होत, त्याला देवतेची प्राप्ती होती. ऊर्ध्वगच्छन्ति सदोष्टा मध्यतिष्ठन्ति राजसा. आणि राजसगुण जरी झाला प्राप्त तरी तो आपल्याला मनुष्यदेह प्राप्त करण्यालाच कारणीभूत ठरतो आणि तमोगुण हा आपल्याला नरकाला नेण्या कारणीभूत ठरतो. म्हणून हे तीन गुणामुळं आपल्याला परमेश्वर प्राप्ती होत नाही. मग काय परमेश्वर प्राप्ती कशी होती? ह्या त्रिगुणाच्या बाहेर. आणि मग त्रिगुण कसे बांधतात आपल्याला? तर सत्व गुण कसा बांधतो? सत्वात संजय सत्व म्हणजे तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक बनामे. सत्वगुण प्रकाशक आहे, निर्मल आहे, प्रकाशक मनामय, पण तो बी आपल्याला कशानं बांधून टाकतो? तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामय सुखाच्या संगतीनं सुख संगेन बदनाती ज्ञानसंगेन चाल, आणि ज्ञानाच्या आसक्तीनं बांधून टाकतो. आणि रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव, रजोगुण आवडरूप आहे, तृष्णा असंग समुद्भव त्यांनी बदनाती करून ते कर्म संकर्माच्या संगतीने बांधून टाकतो. आणि तमसो ज्ञानजमिधी मोहनम सर्वदेनाम प्रमाद आळस निद्रा यानं बांधून टाकतो आपल्याला. त्यामुळं हे तीन गुण ज्याच्यात आहेत, जो त्रिगुणात्मक आहे तो परमेश्वर प्राप्तीला योग्य होत नाही. मग आज जर वेद त्रिगुणात्मक आहेत तर ते परमेश्वर प्राप्तीपर्यंत आपल्याला नेऊ शकत नाहीत, कारण त्यांनी स्वतःच म्हणलेलं आहे गीते वेदामध्ये की नेती नेती न हे तस्मात परमास्ती. आम्हाला माहीत नाही, नेती नेती परमेश्वर माहीत नाही आपल्याला आम्हाला, आणि तो परमास्ती म्हणजे परमा त्याचा माहीत नाही आम्हाला, परमेश्वर माहीत नाही, आम्ही परमेश्वर प्राप्तीपर्यंत तुम्हाला नेऊ शकत नाही असं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना त्रैगुण्य विषय होता, ते त्रिगुणात्मक आहेत, त्रिगुणात्मक शक्तीनं परमेश्वर कधीच होत नाही. महादेव तमोगुणी आहे, ब्रह्मदेव सत्वगुण, ब्रह्मदेव रजोगुणी आहे आणि हा विष्णू सत्वगुणी आहे. सत्वानं विज्ञान परमेश्वर होत नाही, रजोगुणानं परमेश्वर होत नाही, तमोगुणानं परमेश्वर होत नाही. मग त्यासाठी आपण त्याच्या पलीकडे जावं लागते. आणि ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला विश्वरूप दाखवलं, अर्जुन म्हणला देवा मला मला हे विश्वरूप कोणाला पाहू भेटत, कोणाला पाहायला भेटत? ते म्हणजे अर्जुना नाहम वेदेन तपसा न दानेन सिद्ध्या, मी हे रूप तू जे पाहिलंस ना, नाहम वेदेन तपसा, वेदानं नाही, तपसा तपानं नाही. ना हा वेदेन तपसा न दानेन चेजे, दान केल्यानं नाही किंवा यज्ञ केल्यानं नाही प्राप्त होऊ शकत अर्जुना. ना हा मेदेन तपसा न दानेन चेजे, मग भेटते कसे ना देवा? शक्य एवमेद दुष्टुम दुष्ट मानस भक्त्या तो नाही शक्य. अहम मेव विधुर्जन, फक्त भक्तीने. ज्ञातुम द्रष्टुम तत्वेन प्रयष्टुमचे परंतु. म्हणून श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला पुन्हा दुसरा सल्ला देतात. ते म्हणतात अर्जुना काय म्हणतात ते, मत्कर्म कुरुन परमो मत भक्त संगवर्जित निर्वेर सर्वभूतेषु यस मामेती पांडव. जो सर्व प्राणीमात्राशी निर्वेर झाला तो मला येऊन मिळतो. मायबाप, त्यामुळं आपण एका परमेश्वराचं चिंतन सदोदित केलं पाहिजे आणि ह्या त्रिगुणाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण गुणा नेताना तिथे त्रिज्ञ दे समुद्र जन्म दुःख विमुक्त मूर्त असतो. जो ह्या तीन गुणांच्या पलीकडे जाईल तो माणूस काय होतो, ह्या तीन गुणाच्या पलीकडे जाऊन अमृत तत्वाला जातो, परमेश्वर प्राप्तीला जातो. अर्जुन म्हणलं देवा मग मी याच्या पलीकडं कसं जाईल? काही लिंगेश तीन गुणा नेता तिथे होते प्रभू किंवाचार कथमच्या तर त्रिगुणांती होतात, मी त्या त्रिगुणाच्या पलीकडं कसं जाईल? श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना माम संयोपचारेन भक्ती सेवते सगुणा समती तैतान ब्रह्मभुवाय करतो. जो माणूस माझी अविचारी भक्ती करेल तो माणूस ह्या तीन गुणाच्या पलीकडे जातो आणि माझ्या भावाला प्राप्त. मामचं उपचारेने भक्ती सगुणा समती तैतान ब्रह्मभुवाय करतो, ब्रह्मीभूत होतो. ब्रह्मीभूत होत असन तुम्हाला तर परमेश्वराचीच अनन्य भक्ती करावं लागेल. भक्त्या तो नाही शक्य. वेदाचं पठण केल्यानं तुम्हाला परमेश्वर प्राप्ती कदापि होणार नाही. कारण श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना त्रैगुण्य विषय निस्त्रैगुण अर्जुन. तो वेद हे त्रिगुणात्मक आहेत, तो तीन गुणाच्या पलीकडे जा, निस्त्रय गुणो अर्जुनो निर्द्वंद हो, नित्य सत्वस्थ हो, निर्योग साम आत्मवान हो. माय बाबू, असं श्रीकृष्ण महाराजांनं आपल्याला वेदाबद्दल हे केलेलं आहे, अलर्ट केलेलं आहे आणि वेदानं परमेश्वर होत नाही असं क्लिअर सांगितलेलं आहे. आणि स्वतः वेदानं देखील म्हणलेलं आहे की नेती नेती नहे तस्मात परमास्ती. आम्हाला माहीत नाही परमेश्वर कसा आहे तर, आणि आम्ही तुमचा उद्धार बी नाही करू शकत, असं वेदानं आपल्याला सांगितलेलं आहे मायबापो. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजाचं वचन शिरोधारी म्हणून आपण वेदाच्या नादी लागू नये, वेदाच्या अभ्यास करण्याच्या नादी लागू नये आणि परमेश्वर प्राप्तीसाठी म्हणजे भक्ती करावं. कारण संत ज्ञानेश्वर माऊलीनं सांगितलं आहे की नित्याने म्हणामी तो पराणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तयार जाऊ. म्हणून ते म्हणतात ज्ञानदेव मोठ जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपेस. म्हणजे स नेहमी परमेश्वराचं चिंतन कर आणि अंतरीची जपमाळ कर, अंतरीची जपमाळ कर आणि परमेश्वराचं चिंतन कर. माय बापू, त्यामुळं आपण वेदाच्या याच्या त्याच्या नादी न लागता संत ज्ञानेश्वर माऊलीचं आणि इतर संत जनाचं ऐकायचं आहे. आणि आपण श्रीकृष्ण श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणले तुम्हा शयनासनी भोजनेचे परमेश्वर व्हा. म्हणून आपण सतत परमेश्वराचं चिंतन, आंतरिकची जपमाळ खोलायची आणि परमेश्वराचं चिंतन करायचं आहे आणि परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची. असं जर केलं तर तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. नाहीतर तुम्ही जर वेदाच्या तपाच्या दानाच्या नादी लागली तर तुम्हाला परमेश्वर प्राप्ती कदापि होऊ शकणार आहे माय बापू. आणि हे श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेलं वचन शिरोधारे माना आणि त्याचं आचरण करा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.